नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर ANIL PATIL शिरपूर. आज आपण ग्रीष्म ऋतूचर्या आणि आयुर्वेद याबद्दल जाणून घेणार आहोत. वातावरणातील बदलांमुळे जसे ऋतूमध्ये बदल होतात, सूर्याची उष्णता, हवेचा वेग यानुसार वातावरणात बदल होतात, त्याचप्रमाणे पिंडी ते ब्रह्मांडी या न्यायाने आपल्या शरीरातही बदल होत असतात. त्यामुळे ऋतूनुसार आपल्या आहार विहार यात बदल करणे, त्यांना जुळवून घेणे याला ऋतुचर्या असे म्हणतात. आता ग्रीष्म ऋतुचर्या म्हणजे उन्हाळा, असह्य असा उकाडा, यात आपल्या शरीराचे बल सर्वात कमी असते. 6 ऋतू जे वर्षभरात येतात त्यात सगळ्यात कमी शरीराचे बल या ग्रीष्म ऋतूमध्ये असते. त्याचे कारण असे, ज्याप्रमाणे हेमंत आणि शिशिर ऋतूमध्ये वातावरणात गारवा असतो, त्यामुळे आपल्या शरीररंध्र हे बंद असतात, त्यामुळे आपल्या शरीरातला जठराग्नी हा बाहेर जात नाही, त्यामुळे तो तीक्ष्ण असतो त्यावेळेस. परंतु ग्रीष्म ऋतुचर्येत उकाड्यामुळे, उष्णतेमुळे घामाद्वारे आपल्या जठराग्नी हा शरीराच्या बाहेर जातो आणि त्यामुळे जठराग्नी मांद्यामुळे आपले शरीरबल सगळ्यात कमी असते. मग यावेळेस काय पथ्ये पाळले गेले पाहिजे, तर उन्हात फिरणे किंवा उष्णतेशी संबंधित असलेली कामं आपण शक्यतो टाळली पाहिजे. परंतु नेमके याच सीझनमध्ये आपल्याला उन्हाळ्याच्या सुट्ट्या मिळतात किंवा लग्न समारंभे, व्हॅकेशनल टूर्स हे सर्व याच सीझनमध्ये आपण करत असतो. त्यामुळे उष्णतेशी, उकाड्याशी आपला संबंध येतो आणि लग्न समारंभात मिष्टान्ने किंवा थंड पदार्थ ज्यांना आपण सोकॉल म्हणतो असे पदार्थांचे सेवन केल्यामुळे, तळलेले पदार्थांचे सेवन केल्यामुळे आपल्या जठराग्नीवर एक्स्ट्रा लोड येतो आणि त्यामुळे जठराग्नी मांद्य आणखी वाढते आणि आजार आपल्याला बळावतात. यासाठी काय काय पथ्ये पाळले गेले पाहिजे, तर असं म्हटलेलं आहे की क्षीयते श्लेष्मा तेन वायुच्च वर्धते, म्हणजे या सीझनमध्ये कफधातू हा क्षीण होतो. ज्याप्रमाणे सूर्यप्रकाशामुळे जलाशयातील पाण्याचे शोषण होते, त्याच पद्धतीने आपल्या शरीरातही स्निग्धांशाचे शोषण होते, त्यामुळे कफदोष हा कमी होतो आणि वायू वाढतो. त्यामुळे या सीझनमध्ये शक्यतो गोड पदार्थ, मधुर रसाचे पदार्थ जास्त सेवन केले गेले पाहिजे. मधुर रसाचे पदार्थ म्हणजे काय, मिष्टान्ने, गुलाबजामुन असे पदार्थ नव्हे, तर भात, गव्हाची पोळी असे पदार्थ. आयुर्वेदात साठेसाळी म्हणजे 60 दिवसात जो तांदूळ तयार होतो त्याचे सेवन करायला सांगितलेले आहे. हा तांदूळ शक्यतो पातेल्यात शिजवला गेला पाहिजे. मग तो तांदूळ दूध भात किंवा दूध आणि तूप भात अशा पद्धतीने किंवा त्या भातापासून बनवलेली खीर अशा पद्धतीचे सेवन केलं गेलं पाहिजे. त्यानंतर गव्हाची पोळी आणि तूप, तुपाचा वापर सगळ्यात जास्त करावा. तुपाची फोडणी देऊन भाजी बनवावी किंवा आपण ज्या पण काही फोडण्या देत असतो त्या शक्यतो तुपाच्या फोडणीच्या द्याव्यात. त्यानंतर कुष्मांड, कुष्मांड या शब्दातच क अधिक उष्मांड म्हणजे जो उष्णतेला विरोध करतं असं ते फळ, त्याला कुष्मांड असं नाव आहे. तर कुष्मांडपासून पेठा बनतो. आपल्याला सगळ्यांना आग्र्याचा पेठा आठवत असेल, तो या कुष्मांडापासून बनवतात. आयुर्वेदात यापासूनच कुष्मांड पाक नावाचे एक सुंदर औषध सांगितलं गेलं आहे. तर याचं सेवन जास्त केलं गेलं पाहिजे. कुष्मांडाची भाजी बनवली गेली पाहिजे. नंतर वेलवर्गीय फळे, गिलके, दुधी, गंगाफळ अशी जी फळभाज्या आहेत त्याचसोबत चाक, नंतर राजगिरा, पालक अशा पालेभाज्या आणि कंदमुळं म्हणजे गाजर, बटाटे, रताळे, बीट यांचं सेवन केलं तर आपल्या शरीरात कफदोष वाढायला लागतो आणि तो जो कफदोष वाढतो तो वाताला कमी करतो आणि मग आपल्याला आपल्या शरीराचे रक्षण होते. त्याचसोबत असं म्हटलेलं आहे की व्यायाम आतप कटू अम्ल लवण वर्जयेत, म्हणजे व्यायाम हा या सीजनमध्ये करू नये. आयुर्वेदानुसार खरं म्हणजे अर्धशक्ती व्यायाम असं सांगितलेलं आहे. अर्धशक्ती म्हणजे थोडासा घाम येईपर्यंतच व्यायाम करावा वर्षभर. या ऋतूमध्ये आपल्याला नैसर्गिकरित्या खूप घाम होत असतो, त्यामुळे शक्यतोवर व्यायाम टाळावा. परंतु ज्यांना मधुमेह किंवा स्थौल्य असे आजार आहेत त्यांनी आवश्यकतेप्रमाणे सूक्ष्म व्यायाम किंवा थोडासा व्यायाम केला तरी चालेल. आतप सेवन म्हणजे उन्हात हिंडणे फिरणे याचं हे शक्यतो टाळावे. आणि कटू आम्ल लवण, कटू म्हणजे तिखट, आंबट आणि खारट हे पदार्थ पित्त वाढवणारे असतात आणि पित्तामुळे उष्णता वाढते, म्हणून शक्यतो अशा पदार्थांचे सेवन आपण टाळले गेले पाहिजे. त्यानंतर दिवास्वाप, 12ही महिने आयुर्वेदात दिवसा झोपू नये असं सांगितले. फक्त उन्हाळ्यातील ग्रीष्म ऋतूतले हे जे 2 महिने आहेत यामध्ये आपल्याला दिवसा झोपण्याची सूट दिलेली, ते यासाठी कारण दिवसा जर झोपलो तर कफदोष आपला शरीरातला वाढतो आणि या सीझनमध्ये नैसर्गिकरित्या कफदोष हा कमी झालेला असतो, त्यामुळे कफदोष वाढवण्यासाठी आपण दिवसा थोडंसं झोपलं तरी चालणार आहे. त्यानंतर दुधाचे सेवन, शक्यतो आयुर्वेद म्हटलं म्हणजे गाईचे दुधाचे सेवन सगळीकडे सांगितलेलं असतं, परंतु या सीझनमध्ये म्हशीचे दूधही प्यायला खडीसाखरेसोबत सांगितलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की म्हशीच्या दुधामुळे कफदोष वाढत असतो. त्यानंतर दही आणि ताक हे दोघंही आंबट गुणाचे आहेत, परंतु हे दोघं आंबट गुणामुळे शीतवीर्य आणि हिमस्पर्श आणि शीत उष्णवीर्य म्हणजे स्पर्शला जरी ते थंड असले तरी ते उष्णवीर्यात्मक म्हणजे आपल्या शरीरात उष्णता वाढवणारे, अवष्टंबी म्हणजे पचायला जड असं दही सांगितलेलं आहे. त्यामुळे दह्याचं सेवन शक्यतो या सीझनमध्ये करू नये. दही हे उन्हात म्हणजे ग्रीष्म ऋतू आणि शरद ऋतूमध्ये आयुर्वेदात अपथ्य म्हणून सांगितलं आहे, त्याचं सेवन करू नये कारण ते उष्ण गुणाचं आहे. इतर सीझनमध्ये थोडंफार प्रमाणात खाल्लं तरी चालेल. तर अशा पद्धतीने हे सगळी जर ऋतुचर्या आपण पाळली तर आपण नक्कीच आजारांपासून दूर राहाल आणि आपलं स्वास्थ्य आणखी चांगलं राहण्यासाठी आपल्याला मदत होईल अशी मी आशा करतो. धन्यवाद.